हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही सगळे मस्त मज्जेत असाल. तर आता 4:30 वाजलेले आहे. ईशिन आलेला स्कूलमधून, तसं एक तास झाला तो स्कूलमधून आला तर त्याला भूक लागलेली आहे. आज मी स्वयंपाक जास्त काही असं बनवलं नाही. काल बनवली होती संध्याकाळी कोथिंबीरची वडी, जी विदर्भ स्टाईल असते ना, ती बनवली होती. माझ्या मिस्टरांना ना ती खूपच जास्त आवडते, तर तीच मग वाचलेली होती मसाला. तर सकाळी आता मी तेच बनवलं परत वड्या. तर मिस्टरांचं पण झालं तेच खाऊन, माझं पण. आणि आता ईशिनला भूक लागली, तर तसं मी वरण भात बनवलेला होता कुकरमध्ये, पण त्याला वरण भात नव्हतं खायचं, कारण इवांशीसाठी मला बनवावंच लागते. तर ईशिनला लागलेली आहे भूक, तर त्याला आता ना ब्रेड जाम खायचा आहे. तर कालच त्याने ब्रेड घेऊन आलेला होता, पण जाम त्याने नव्हता आणला. तर आता मला म्हणत होता की मम्मा मला जाम पाहिजे. <laughs> इवांशीने. तर मी त्याला म्हटलं की मी घरीच बनवून देते, कारण मार्केटमध्ये जे जॅम मिळते ना त्याच्यामध्ये भरपूर कलर पण असतो आणि साखरेचं प्रमाण खूप जास्त असते. तर आज मी जे जॅम बनवणार आहे त्याच्यामध्ये आपण कलर यूज नाही करणार आहोत, साखरेचा पण वापर न करता एकदम हेल्दी पद्धतीने जॅम बनवणार आहे. तुमच्या पण मुलांना आवडत असेल जॅम तर तुम्ही घरच्या घरी झटपट असं हे जॅम बनवू शकता. मिक्स जॅम पाहिजे असेल तर जे पण काही फ्रूट्स घरी अवेलेबल असेल ते सर्व ॲड करून पण बनवू शकता. पण मी आज ना फक्त ॲपल चं जॅम बनवणार आहे, विदाऊट कलर, विदाऊट शुगर. तर चला तुमच्यासोबत जॅमची रेसिपी शेअर करते. काय ग, हे पहा, ही बघा हिचे कामं पहा. काय करते तू? तुमू ए तुमा.
तर इथे मी ॲपल घेतले आहे आणि एक बीटरूट घेतलं आहे. तर ॲपलचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जर थोडं जास्त क्वांटिटीमध्ये बनवायचं असेल तर थोडं तुम्ही ॲपल घेऊ शकता. आता इथे बीटरूट मी फक्त कलरसाठी म्हणून घेतला, कारण कलर ना याच्याने खूप छान येतो. आपल्याला असं बाहेरचं कुठलंही कलर टाकायची गरज पडणार नाही. तर आधी ॲपल छान मी वॉश करून घेतलेले आणि आता ना ॲपलचं वरचं साल काढत आहे. तसंच बीटरूट पण छान वॉश केल्यानंतर त्याचं वरचं साल काढत आहे. आता याला ना आपल्याला छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करायचं आहे. छोटे जर पीसेस कट कराल तर हे ना लवकर स्टीम होऊन जाईल, जास्त वेळ लागणार नाही. तुम्ही हे जर मोठे मोठे ठेवाल ना तर स्टीम व्हायला वेळ लागेल. ॲपल कसं लवकर स्टीम होऊन जातं, पण बीटरूटला स्टीम व्हायला थोडा वेळ लागते. तर त्याच्यामुळे जर आपण छोटं छोटं पीसेसमध्ये कट केलं की हे लवकर स्टीम होतात. कधी कधी काय होतं ना, भाजी अशी बनवली जाते की मुलांना ती आवडत नाही. तर अशा वेळेस जर घरी जाम वगैरे अवेलेबल असलं तर मुलांना चपातीवरती लावून किंवा ब्रेडवरती लावून आपण देऊ शकतो. आणि मुलांना तसं पण असं काहीतरी वेगळं खायला आवडतं, असं गोड.
ॲपल आणि बीटरूट स्टीम करायसाठी इथे मी इडली मेकर घेतला आहे. तर खाली मी इडली मेकरमध्ये पाणी टाकलेलं आणि अशा प्रकारे ॲपल आणि बीटरूटचे पीसेस कट करून स्टीम करायसाठी ठेवत आहे. तुमच्याकडे जर स्टीमर असेल तर तुम्ही स्टीमरमध्ये पण हे स्टीम करू शकता. तर गॅसची फ्लेम मी हाय करून घेते.
काय करते पिलू तू? तू काय करते बेटा? कुठलं काम करते तू? यू तू काय करते?
तर आता 5 मिनिट झालेले आहे, आपण चेक करूया. हे कसं ना मी हाय फ्लेमवरती ठेवलेलं होतं तर त्याच्यामुळे हे लवकर ना पकून जातात. तेच जर तुम्ही एकदम कमी फ्लेमवरती कराल तर थोडं पकायला वेळ लागेल आणि मोठे पीसेस असले तर ते अजून वेळ लागतं. तर तुम्हाला दिसत असेल हे इझिली कट होत आहे, बीटरूट पण बघा इझिली कट होत आहे. तर आता मी गॅसची फ्लेम बंद करून घेतलेली आणि जेव्हा हे थोडं थंड होईल त्याच्यानंतर हे आपल्याला मिक्सीच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. एकदम गरम गरममध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं नाही. तर आता ॲपल आणि बीटरूट आपण मिक्सरच्या भांड्यामधून एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. एकदम काय म्हणते एकदम बारीक पेस्ट असायला पाहिजे. यामध्ये ॲपल किंवा बीटरूटचे असे पीसेस दिसायला नको. तर मी पहिले असंच वाटून घेतलं पाणी न टाकता. तर हे बघा बरोबर वाटलं गेलेलं नाही आहे. तर त्यामुळे आता इथे एकदम थोडंसं मी पाणी टाकलेलं आहे. एकदम खूप जास्त एका वेळेस टाकायचं नाही आहे, नाहीतर जे आपण मिक्सचर तयार करू ना ते खूप एकदम पातळ होईल. तर पातळ नाही पाहिजे आपल्याला, थोडं गाढच पाहिजे, पण कमी कमी पाणी टाकून आपल्याला वाटायचं आहे. एकदम अशी ना पेस्ट असली पाहिजे. हे बघा तुम्हाला दिसत असेल एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार झालेली आहे. तर आता आपण हे एकदम कमी फ्लेमवरती कुक करणार आहोत. तर हे कुक करताना ना याचे थोडे ना छिटे उडतात इकडे तिकडे, तर त्याच्यामुळे एकदम कमी फ्लेमवरती आणि सांभाळून कुक करायचं आहे. आता इथे मी अर्धा कटोरीपेक्षा थोडं जास्त गूळ टाकलेलं आहे. तर हे देसी गूळ आहे. आता हे कसं थोडं गोड असल्यामुळे इथे मी चिमूटभर मिठाचा वापर करते. याच्यामुळे कसं खूप जास्त असं गोड वाटणार नाही, थोडं यामध्ये मिठाचं पण चव येईल. तर आता हे बघा असे छिटे उडत आहे, तर याला ना मी अर्ध झाकून ठेवते, पूर्ण नाही झाकायचं आहे. पूर्ण जर झाकाल तर वाफेचं पाणी यामध्ये पडेल आणि मग ते थोडं पातळ होऊ शकते. तर जोपर्यंत छान असं गाढ होत नाही तोपर्यंत याला कमी फ्लेमवरती पकू द्यायचं आहे. तर तुम्हाला दिसत असेल हे बघा गाढ झालेलं आहे. आता इथे मी अर्धा निंबूचा रस टाकलेला. तर गॅसची फ्लेम आधी बंद करून घ्यायची, त्यानंतर मग निंबूचा रस टाकायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं आणि पूर्णपणे हे आधी थंड होऊ द्यायचं.
थंड झाल्यानंतर तुम्ही एखाद्या कंटेनरमध्ये हे भरून ठेवू शकता. तर बघा, दिसायला एकदम मार्केटसारखं दिसत असेल तुम्हाला एकदम हे जाम. आणि हे स्प्रेड पण मी करून दाखवते ब्रेडवरती. तर आता हे थंड झालेलं आहे, याला एका बॉटलमध्ये मी भरून ठेवते. तुम्हाला जर मिक्स्ड फ्रूट जाम बनवायचं असेल तर तुम्ही वेगवेगळे फ्रूट्स यामध्ये ॲड करून अशा प्रकारे बनवू शकता. तर इथे मी ब्रेड घेतलेला आहे आणि यावरती जाम जे आहे हे स्प्रेड करत आहे. तर बघा, इझिली स्प्रेड होत आहे, तुम्हाला दिसत असेल एकदम स्मूथ असं आपलं जे मिक्सचर आहे ते झालेलं आहे. तर त्याच्यामुळे इझिली हे स्प्रेड पण होत आहे. तर इशिनला लागलेली आहे भूक, तर त्याला मी आता हे ब्रेड जाम देत आहे. किंवा तुम्ही हे मुलांना टिफिनवरती पण देऊ शकता. मला कसं ना माझ्या मुलाला 2 टिफिन द्यावं लागते, तर एका टिफिनमध्ये मी भाजी पोळी देते आणि दुसऱ्या टिफिनमध्ये कधी फ्रूट्स, कधी मग अशा प्रकारे ब्रेड लावून जाम किंवा चपातीला जाम लावून देत असते. तर इशिनचं फेवरेट Apple jam आलेला आहे. तर इशिनला विचारते की कसं झालेलं आहे, कारण की तसंही त्याला ना असं ब्रेड जाम किंवा चपातीसोबत जाम वगैरे त्याला खूप जास्त आवडते. हे बनवायला कसं ना फ्रेंड्स बिलकुल वेळ नाही लागत. तर खूप जास्त क्वांटिटीमध्ये न बनवून ठेवता आपण थोडं थोडं बनवून ठेवलं तरी जेव्हा वाटलं तेव्हा तुम्ही बनवून मुलांना देऊ शकता. तर म्हणूनच मी कसं थोडंच क्वांटिटीमध्ये बनवलं, छोट्या बरणीमध्येच मावेल इतपत. तर मला तर माहीतच होतं इशिनला आवडेल म्हणून, पण या मॅडमला आवडते की नाही आता हे बघूया, कारण येऊचे ना खाण्याचे खूप नखरे आहेत. तर जर तिने खाल्लं तर समजून जाल की हे खूप टेस्टी आहे, छान झालेलं आहे. <laughs> तर तुम्हाला दिसत असेल ते खात आहे, नाहीतर तिला जर कोणती वस्तू आवडत नाही ना तर ती तोंडातून काढून फेकते.
तर चला फ्रेंड्स, नंतर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट हेल्दी रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.